नमस्कार मैत्रिणींनो, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओत खूप स्वागत. हिवाळा स्पेशल लाडूंची सिरीज आपण चालू केली होती, त्यातली आज चौथी रेसिपी ती म्हणजे ड्रायफ्रूट ladoo. या लाडूचे भरपूर असे फायदे आहेत. या लाडूंमुळे आपलं हिमोग्लोबिन तर वाढतंच, पण त्याचबरोबर लहान मुलांची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, दिवसभर एनर्जी मिळण्यासाठी या लाडूंचा भरपूर असा फायदा आहे. तसेच बनवायला तर सोपे आहेच, पण अगदी कमी वेळेत बनवून होतात. चला तर मग अतिशय पौष्टिक अशी ही ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी कशी करायची ते पाहूया. पण अशाच नवनवीन सिरीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे नवीन आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता सर्वात आधी त्या इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. आता त्यात तूप टाकायचं आहे. आता हे तूप गरम करून घ्यायचं आहे. आपलं तूप छान गरम झालेलं आहे. आता यात आपले जे ड्रायफ्रूट आहेत ते टाकायचे. आता सर्वात आधी ते इथे मी बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर सूर्यफूल बी, भोपळ्याची बी, मगज बी आणि केळ काळे बेदाणे. तुमच्याकडे काळे बेदाणेऐवजी पिवळे असले ते घेतले तरीही चालेल. आता हे सर्व अगदी कमी गॅसवर तुपात छान परतवून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट परतवायला जास्त वेळ नाही लागत. कमी गॅसवरच आपण सर्व बाजूंनी व्यवस्थित हलवून छान तळून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकताय ड्रायफ्रूटचा कलर बदलताना दिसतोय छान. आपला ladoo अगदी कलरफुल दिसतो यामुळे. आता इथे साधारण चार ते पाच मिनिटांनी ड्रायफ्रूट तळून झालेले आहेत. आता ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहे मी. आता यानंतर इथे मी खजूर घेतलेले आहे. यातली बी मी काढून घेतलेली आहे आणि त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता खजूरचा हे तुकडेही आपण तुपात परतवून घेणार आहोत. आता हा खजूर मऊ पडल्यानंतर छान मॅश होतो आणि आपल्याला ladoo व्यवस्थित बांधता येतात. त्यामुळे कमी गॅसवरच हा खजूरही सर्व बाजूंनी व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. खजूर मऊ होईपर्यंत परतवत राहायचं आहे, नाहीतर तो खालून जळाय जळायला सुरुवात होते. आता साधारण पाच ते सहा मिनिटांनी खजूर आपला छान मॅश झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यात ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत.
आता हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे लाडू अगदी लवकर बनवून होतात. सर्व बाजूंनी छान ड्रायफ्रूट खजूरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे सगळं छान मिक्स झालेलं आहे. आता मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे. आता इथं आपलं सारण थोडं थंड झालेलं आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. आता इथे मी थोडासा गोळा घेऊन छान बोटाने दाबून लाडू वळून घेणार आहे. आता इथे मी आकार मध्यम घेतलेला आहे, तुम्ही लहान मोठा घेऊ शकताय. आता वरून अजून छान दिसण्यासाठी मी पिस्त्याचे काप लावते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल लावायचे तर नाही लावले तरीही चालेल, पण लहान मुलांना देताना असा लाडू द्यायला खूप छान वाटतो आणि ते आवडीने खातात. आता आपला लाडू तयार झालेला आहे. आता असेच मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. हे लाडू पंधरा ते वीस दिवस जरी झाले तरीही तसेच मऊ राहतात. असेच आपण सर्व बनवून घेणार आहोत. वरून पिस्ता. आता इथे तुम्ही बघू शकताय अगदी कमी वेळेत सगळे लाडू छान वळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय दिसायला खूप छान दिसतोय. आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसंच या आधीचेही हिवाळा स्पेशल लाडूंची रेसिपी बघायला विसरू नका.